सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्रभागात विकास कामांचा पत्ता नाही, उलट अवैध धंद्यांना ऊत आला असून त्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी भाजपच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा, असे आवाहन प्राध्यापक कुणाल वाघ यांनी केलंय. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सोळा मधून भाजपचे प्राध्यापक कुणाल वाघ यांच्यासह चेतन दराडे, पुष्पा ताजनपुरे, योगिता गायकवाड यांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरविलंय. प्रभागात ज्यांनी वर्षानुवर्ष नगरसेवक पद मिळवलंय त्यांनी प्रभागाचा विकास करण्याऐवजी स्वतःच्याच तुंबड्या भरल्या. एवढेच नाही तर बगलबच्चांना पाठबळ देताना त्यांच्या अवैध धंद्यांनाही बळ दिलंय. टाकळी गावात तर खुलेआम मद्य विक्री होत आहे. रुलेट, बिंगो यांसारख्या जुगारांचेही भलतेच पेव फुटले. तरुण पिढी व्यसनी आणि जुगारी बनत आहे. परिणामी गुन्हेगारी कृत्यही वाढले आहे. त्यामुळे भाजपच्या उमेदवारांकडे आशेने पाहिले जात आहे. या चारही उमेदवारांनी घरोघरी प्रचार करून नागरिकांच्या गाठी भेटीवर भर दिलाय. अवैध धंद्यांचा बिमोड करून प्रभागात विकासाची गंगा आणण्यासाठी आम्ही उमेदवारी करीत आहोत, हेही मतदारांना पटवून दिले जात आहे. शनिवारी प्रभागाचा दौरा केल्यानंतर टाकळी येथील बुद्ध विहारात छोटेखानी सभा झाली आहे. यावेळी या उमेदवारांनी विरोधकांचा समाचार घेताना विकासासाठी महापालिकेत पाठविण्याची साद मतदारांना घातली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सबंध माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी खऱ्या अर्थानं आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आग्रह करून त्या लाडक्या बहिणींचा निधी आणि लाडक्या बहिणींचे पैसे सातत्यानं ठेवण्याचं काम केलं. कारण नाही तर बाकीच्या विरोधकांना घाबरून त्या ती निधी बंद करणार होते. पण असो, हा राज्यातला विषय आहे. आपण आता आपण nashik महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सज्ज आहोत. त्यावेळेस या भागातले काय काय प्रश्न आहेत, या भागातल्या काय समस्या आहेत, त्याचबरोबर कशा पद्धतीनं या भागामध्ये काही लोक आतंक माजवतायत, याला शह देण्यासाठी निश्चितपणे आपण सर्वजण मतदार म्हणून तुम्ही आमच्या पॅनलच्या पाठीमागे राहाल. मला सांगायचंय तुम्हाला, की प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, मटका, जुगार, दारूचे अड्डे. आता तुम्ही म्हणाल, माझ्या आया बहिणींनो, तुम्ही लक्षात घ्या, याच दारूच्या आणि मटक्याच्या अड्ड्यामुळे आपल्या भागातले अनेक तरुण, अनेक युवक, अनेक घरचे कर्ता पुरुष आपण गमावलेले दिसतात. मी ज्या ज्या वेळेस या भागात बघतो तर त्यावेळेस आपल्यातले कर्ते पुरुष गमावलेले दिसतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये युवक व्यसनाधीनता होतात. काही जण रोलेट खेळतात, काही मटके खेळतात. अहो, जर कधी आम्ही दिवसभर काम करतो, आठशे हजार आठ सात आठशे रुपये रोज कमवतो आणि तो पूर्ण पैसा जर कधी मटक्या आणि दारूमध्ये जर देत असाल तर घरात ती माझी माता भगिनी काय करेल? पोरा लहान बाळांना कुठून खाऊ घालेल? आणि मग ती माता भगिनी जेव्हा बोलायला लागते तेव्हा तो दारूचा नशेतला माणूस, तेव्हा तो व्यसनाधीनता माणूस तो त्या माता भगिनीला सुद्धा मारहाण करतो. आणि मग ते लहान बाळ सुद्धा केविलवाणी परिस्थितीतून आपल्या माता भगिनीकडे बघतं. मला तुम्हाला सांगायचंय, माझ्या सर्व माता भगिनींना सांगायचंय, या सर्वांचा करता करविता कोण? या सर्व घटनांचा करता करविता कोण? याचा सारासार अभ्यास करा, याचा सारासार विचार करा आणि मग मतदान करताना गांभीर्याने विचार करून मतदान करा. नाहीतर मग कोणाच्या दबावाला बळी पडतात, कोणाच्या तरी सांगण्याला दबाव बळी पडतात. कधी दबावाला बळी पडायचं नाही. जर तुम्ही भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित संविधानाचा जर कधी आदर करत असाल, कारण संविधान शिकवतं कोणालाही घाबरायचं नाही, कोणालाही घाबरायचं नाही. संविधान शिकवतं, कारण संविधानामध्ये दिलेलं आहे मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे.
तुमचे हक्क जर अबाधित ठेवायचे असतील, तुमचे जर कर्तव्य जर तुम्हाला बजवायचे असतील तर मतदानाचा हक्क सुद्धा तितकाच पवित्र आहे, जो तुम्ही न घाबरता न डगमगता तुम्हाला कोणी तिथे पाहायला येणार नाही. पण असे जे लोक आहेत जे समाजामध्ये चुकीचं वागतात, त्याचबरोबर त्यातून सामाजिक समस्या निर्माण होतात. मग ते युवक आपल्या घरातले मुलं असतील त्यांना गुंडगिरीकडे नेलं जातं, व्यसनाधीनताकडे नेलं जातं. आणि असं असताना काही लोक म्हणतात आम्ही युगपुरुषाचे महापुरुषांचे पुतळे उभारलेत, चौका चौकातून सांगतात. पण मला त्यांना सांगायचंय का तुम्हाला या युगपुरुषांनी अशी घाण शिकवणूक दिलेली नाही. युगपुरुषांची शिकवणूक जी आहे ती जर आत्मसात केली तर निश्चितपणे तुमचं आयुष्य सुखमान होईल, आयुष्य सुखीचं होईल. अन्यथा नाहीतर मग तुम्ही ह्या पुतळ्यांच्या समोरच कोणाच्या घरात दारूचे अड्डे, कुठं मटके, कुठे जुगार, काय चाललं काय? जनता, तुमच्याकडे वेळ आहे. पाच वर्षातनं त्या लोकप्रतिनिधींना अशा घरी बसवण्याची वेळ आहे तुमच्याकडे, की त्यांना तुम्ही निश्चितपणे घरी बसवतात. राहिला प्रश्न आता विकासाचा. आपला ड्रीम सिटीचा रोड पाहिला असेल. ड्रीम सिटीचा हा जो रोड आहे तो रोड फक्त एकाच ठिकाणी शंभर वेळेस खांदायचा, शंभर वेळेस बनवायचा, शंभर वेळेस खांदायचा, शंभर वेळेस बनवायचा, आणि तिकडे मात्र पुढे गेलं का आमच्या हाडाचे काड मनके जाम. लक्षात घ्या, आमचा भाग मात्र एअरपोर्ट सारखा, जसं फॉरेन मधले रस्ते, पण बाकीची जनता राहते. आमचा हा नाला टाकळी गावातून जातो, दुर्गंध, घाणवास. काय आम्ही माणसं नाही? आम्हाला जीवन जगण्याचा अधिकार नाही?
आणि म्हणून सांगतो, जर तुम्हाला तुमचं काही स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल, स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर तुम्ही यावेळेस मतदान करताना निश्चितपणे कमळाला मतदान करा. जर तुम्ही कमळाला मतदान केलं तर तुमचा स्वाभिमान जिवंत राहील.
वचननामा जो आहे हा इथे उभ्या असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी रात्री दोन वाजेपर्यंत बसून तयार केला आहे. याच्यावर प्रभाग सोळा मधल्या अनेक समस्यांचा अनुषंग घेण्यात आलेला आहे. या वचननाम्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. कुणाल भाऊ वाघ प्राध्यापक आपले जे आहेत ते या विषयावर बोलतीलच, परंतु यातले मुख्य विषय आहेत की टाकळी देवस्थानच्या जमिनीचा पाचशे एकरचा जो परिसर आहे त्यात काही समतानगरच्या परिसरातल्या घरांना अजूनही रेग्युलराईज केलेलं नाहीये. त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून, राज्यात आपलं सरकार असल्यामुळे तिथे सातत्याने पाठपुरावा करून त्यांना रेग्युलर कसं करता येईल याचा मुद्दा आहे. आपल्या नंदिनी नदीचा शुद्धता कशी राखली जाईल, नंदिनी नदीच्या या टाकळी देवस्थानापासून ते तिकडे नंदिनी वुडलँड हॉटेलपर्यंत या नंदिनीला लागून एक जॉगिंग ट्रॅक कसा तयार करता येईल. आपण जिथे राहतो तिथे शिवाजी नगर नावाचा परिसर आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तिथे कुठे दिसत नाही. आपल्या वचननाम्यामध्ये हा देखील एक मुद्दा आहे की शिवाजी नगरला छत्रपती शिवाजी महाराज नगर या पद्धतीची कमान बनवण्याचा आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा मानस आहे. त्याचसोबत उत्तरानगर सारख्या परिसरामध्ये जिथे जिथे बुद्धविहार आहे, तिथे जिथे शक्य आहे तिथे शिवाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातले अनेक जीवनपट उलगडण्यासाठी तिथे तशा प्रकारच्या मूर्ती सुद्धा बसवण्यात येणार आहेत. त्याचसोबत आपल्या जीवनाशी निगडीत असलेली समस्या म्हणजे वडाळा गावातून येणारा तो नाला, ज्या नाल्यामध्ये घाणेरडं पाणी वाहतं, त्याचा सातत्याने दुर्गंधी येत असते, तो नाला ह्या रस्त्यात सर्वच लोकांना समस्या आहे. आगर टाकळीमध्ये लोक त्या नाल्याच्या कडेवर राहतात, त्यांना डासांच्या समस्येला तोंड द्यावं लागतं. त्याच्यावर सुद्धा जसं रविशंकर मार्गाला जाळीने झाकलेला आहे त्याच पद्धतीने नाला इकडेही पॅक होणार आहे. इथून ते फेमच्या सिग्नल पर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण केला जाणार आहे. हे या मुद्दे आपल्या जीवनाशी निगडीत आहेत. उत्तरानगर, तोरणानगर, सहकार कॉलनी या सर्व परिसरांमध्ये पाण्याच्या कमतरतेचा सातत्याने प्रॉब्लेम आहे. तो रिकव्हर करण्यासाठी महापालिकेमध्ये आपण या सर्व चार उमेदवारांना जर का निवडून दिलं तर तिथे जलकुंभाची सुद्धा व्यवस्था आपले भाजपाचे उमेदवार करणार आहेत. यासह मी आपला अधिक वेळ न घेता आजच्या कामाचं प्रास्ताविक, कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या समोर मांडतो. आजची चौकसभा ही भारतीय जनता पार्टीच्या प्रचारासाठी आहे. आजची चौकसभा ही आपल्याकडे मतदानाचा कौल मागण्यासाठी आहे. आणि आजची चौकसभा इथून आपण जी माहिती ऐकणार ती घरी गेल्यानंतर आपले मित्र, नातेवाईक, परिवार, आसपासच्या मतदारांना सांगून ते सगळं मतदान आपल्याला भाजपाच्या कमळ या चिन्हासाठी परावर्तित करण्यासाठी आहे. मी माझं प्रास्ताविक इथे पूर्णविराम देऊन थांबवतो आणि मी विनंती करतो की आपल्याला निवडून देण्याकरता आपल्या सौ योगिताताई गायकवाड ज्या आहेत त्या त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
का आपल्या टाकळी गावाची जी परिस्थिती होती, पहिले खूप नगरसेवक होऊन गेले आणि तुम्ही बघितलं का रामदास स्वामींच्या मठाच्या इथलं जे गाव आहे आपलं, जे हा परिसर या समर्थ रामदास स्वामींच्या नावानं ओळखला जातो, तिथले ज्या माझ्या माता भगिनी होत्या त्यांना वेळेवर कधी पाणी भेटलं नाही, तिथं ड्रेनेज लाईन नव्हती आणि आपले राजवाडा असेल, त्यानंतर वैदवाडी असेल, ह्या भागात कधीच कोणी काम केलं नाही.
खाली वाक ना.
आणि तुम्ही टाकळीकरांनी जो माझ्यावर विश्वास टाकला तर त्या मला जे निवडून दिलं त्यामध्ये मी गावात पिण्याची पाण्याची पाईपलाईन पोहोचवली. पाण्याची पाईपलाईन पोहोचवायची कुठून, तर आमचे माजी मंडल अध्यक्ष भास्करराव घोडेकर ह्यांच्या मळ्यातून आपण पाईपलाईन नेली आणि त्या गावाला पाणी दिलं आपल्या टाकळी गावाला. तसंच वैदवाडीकडं पण कोणी लक्ष देत नव्हतं, ते पण मी काम पूर्ण केलं. आणि ताईंच्या माध्यमातून समर्थ रामदास स्वामींचा जो मठ आहे त्याकरता ताईंनी चार कोटी रुपये लक-, देऊन ते काम पूर्ण केलं. आणि आपल्या पूर्ण nashik शहरात असं सुशोभीकरण कोणी केलेलं नसेल. आणि ज्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस महापौरांना पाडून निवडून आलो, त्यावेळेस समर्थ रामदास स्वामींच्या इथला जो हॉल आहे तो पण मी पूर्ण केला.
भारतीय जनता पार्टीच्या चौक सभेसाठी जमलेले सर्व माझे मतदार बंधू आणि भगिनींनो आणि सन्माननीय व्यासपीठ, आताच आपण ह्या दोन भगिनींचं मनोगत ऐकलं. ज्याच्यात कामाची तळमळ असते त्यांचीच तर सुरुवात आहे, पण तळमळ असते तर ते ऑटोमॅटिक बोलायला लागतात, ऑटोमॅटिक काम करायला लागतात. हा माझा अनुभव आहे. सांगायचं तात्पर्य की या दोघं भगिनी किती सुंदर त्यांची ओळख का असेना, सुरुवात त्याच्यापासूनच असते. आणि आत्ता जे आपल्यात सूर्यवंशी साहेबांनी जे मनोगत व्यक्त केलं त्याच्यातनं तर त्यांनी हा, हा आपला वचननामा दिलेला आहे. अतिशय सुंदर असं आहे. आता मला इथल्या प्रभागातली किंवा ह्या याच्यातली माहिती नाही की आपले कुठले कामं कसे अटकलेले, पण एक साधं मी राष्ट्रीय स्तरावरून सांगतो, ज्या दिवसापासून modi साहेब आले आणि ज्या दिवसापासून इकडे देवेंद्र भाऊ बसले त्या वेळपासनं तुम्ही कुठल्याही रस्त्याला जा, इकडे नंदुरबार पर्यंत जा आणि ते इकडे कुठेही जा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कामांचा विकासाचा आलेख तुम्हाला दिसून येईल. दररोज आपण पेपर वाचताना कुठला ना कुठला नवीन विकास कामाचा आराखडा त्याच्यात मांडलेला असतो. आणि एक एक सांगतो तुम्हाला, ताजनपुरे साहेब आहेत, वाघ साहेब आहेत, दराडे आहेत, अहो हे जुनी माणसं आहेत काम करणारी काही. त्यांचं नाव मी बऱ्याच वेळा आमच्या जिल्हा बैठकींना कायम त्यांच्या आमचं म्हणजे हे झालेलं आहे. दुसरं एक सांगायचं तात्पर्य, जर आपल्याला जर विकास घडवून आणायचा असेल तर इथे आपले गिरीश भाऊ महाजन आहेत, फरांदेताई आहेत, मी सुहास फरांदेचा कार्यकर्ता होतो. आज त्यांच्या मिसेस इथे दोन वेळेला इथलं त्यांना तुम्ही निवडून दिलेले, कशाच्या जीवावर? कामाच्या जीवावर. आणि काम जेव्हा होतात, जेव्हा खाली वरती सरकार राहतात त्यावेळेला कामाचा स्पीड वाढतो.